Welcome back to my channel Oral Health Management by Doctor Alka Khade. March, April, May दोन हजार पंचवीस. वाढलेलं तापमान आणि या वाढत्या तापमानामुळे नेत्रसंसर्गाचा धोका हे तुम्हाला माहिती आहे का? या वाढत्या तापमानामुळे उलट्या, जुलाब, त्वचाविकाराच्या रुग्णांच्या संख्येत वाढ होत आहे. पुढील काही दिवस तापमान वाढण्याची शक्यता असून नेत्रसंसर्गाची भीती तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे उन्हात जाताना डोळ्यांची काळजी घेणे आवश्यक आहे असाही सल्ला दिला जातो. कडक उन्हाची किरणे थेट डोक्यावर पडतात आणि त्यामुळे शरीरावर परिणाम होतो. त्यातच अनेक ठिकाणी असलेले प्रदूषण आणि वाढते तापमान यामुळे डोळ्यांच्या समस्या निर्माण होण्याची शक्यताही दाट असते. सतत उन्हामध्ये राहिल्याने किंवा फिरल्याने डोळे चुरचुरणे, आग होणे, डोळे लाल होणे असा त्रास होण्याची शक्यता वाढते. याकडे दुर्लक्ष केल्यास काही दिवसांनी बुबुळे कोरडे होऊ लागतात. त्यामुळे डोळ्यांचा संसर्ग होण्याची शक्यता निर्माण होते. वाढत्या तापमानाबरोबरच धुळीचे प्रमाणही अधिक असल्याने उन्हामध्ये काम करणाऱ्या नागरिकांचे डोळे चुरचुरणे, लाल होणे अशी लक्षणे आढळतात. मात्र याकडे दुर्लक्ष केल्यास डोळ्यातील बुबुळे कोरडी पडण्यास सुरुवात होते. परिणामी काही दिवसांनी नेत्रसंसर्ग होण्याची शक्यता निर्माण होते. नागरिक मोबाईलचा मोठ्या प्रमाणावर वापर करीत असून यामुळे डोळ्यांना इजा होण्याची शक्यता असते. वाढत्या तापमानामुळे डोळे कोरडे होण्याची समस्या होऊ शकते. याबद्दल आपण काय काय काळजी घेऊ शकतो याच्यावर आपण आता बोलूयात. अधूनमधून डोळ्यावर थंड पाणी मारावे. कामाच्या दरम्यान अधूनमधून तीन ते पाच मिनिटे डोळ्यांवर थंड पाण्याच्या पट्ट्या ठेवाव्यात. डोळ्यात कोरडेपणा जाणवल्यास नेत्रतज्ज्ञांचा सल्ला जरूर जरूर घ्यावा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट थ्रू जरूर जरूर कळवा. इथेच थांबते, पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन. जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा आणि लाईक, शेअर आणि कमेंट करायलासुद्धा विसरू नका.